नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबई म्हणून साद घातली होती आणि त्यांच्या सादेला अनेकांनी, असंख्य मराठा बांधवांनी <clears throat> प्रतिसाद पण दिला होता. आणि त्याचं मग त्यामुळंच 29 ऑगस्टपासून मुंबईच्या आझाद मैदानावर जे मराठा आरक्षणा मागणी संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केलं, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लाखोनी मराठा बांधव मुंबईत पण दाखल झाले होते. या आंदोलनाच्या याच्यात <clears throat> अंतरवली सराटी ते मुंबईपर्यंत आणि मुंबईत आणि परत मुंबईहून माघारी फिरताना जवळपास 5 मराठा बांधव या आंदोलनात शहीद झाले आहेत, मृत्युमुखी पडले आहेत. या पाचही जणांचं असं अकाली जाणं, त्यांच्या कुटुंबाच्या वरचं छत्र त्यामुळं हरवलेलं आहे. आणि हेच ओळखून आपणही समाजाचं काही देणं लागतो अशा भावनेतून ज्यांनी परवा 70 लाखाची टेस्ला कार घेतली त्याबद्दल त्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पैसे कुठून आले, एवढं कसा खर्च करता असं सवाल करणाऱ्यांनी आता त्यांना त्यांचं अभिनंदन पण करावं, त्यांना शाबासकी पण द्यावी. कारण त्यांनी जो <clears throat> या आंदोलनात शहीद झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये वैयक्तिक मदत जाहीर केली असून ती लवकरच ते त्या कुटुंबियांची भेट घेऊन किंवा त्यांच्या यांच्यामार्फत ती त्यांना पोचवण्याचा ते प्रयत्न पोचवणार आहेत. त्यामुळं ते नुसतं स्वतः मंत्री आहेत, राजकारणी आहेत असं नाही <clears throat> आणि स्वतःच ऐश करतात असं पण नाही, तर ते समाजाचं आपण काही देणं लागतो ही त्यांच्या मनात भावना असते आणि त्यामुळं त्यांनी हे कार्य केलेलं आहे. याआधी ते वेगवेगळ्या कोणाला शैक्षणिक मदत, कोणाचं कुटुंबाचा काही अडचणी असल्या तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. असंच कार्य माजी आरोग्यमंत्री, परांडा भूम वाशीचे आमदार JSPM संस्थेचे सर्वेसर्वा भैरवनाथ <clears throat> उद्योग समूहाचे प्रमुख डॉक्टर तानाजी सावंत यांचं पण असतं. त्यांनीही <clears throat> या <clears throat> आंदोलनादरम्यान शहीद झालेल्या, मृत्युमुखी पडलेल्या अशा वरपगाव तालुका केज येथील सतीश देशमुख, वाकनाथापूर जिल्हा बीड येथील महारुद्र खाबरे, टाकळगाव तालुका अहमदपूर येथील विजय घोगरे, आहेरवडगाव जिल्हा बीड येथील भरत खरसाडे या 4 शहीदांना त्यांनी प्रत्येकी 3 लाख रुपये मदत देण्याचं जाहीर केलेलं आहे. या दोघांच्याही यादीत बोराळ तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथील रुद्रचं नाव दिसत नाही की जो नवी मुंबईतून आझाद मैदानावर आंदोलन ठिकाणी जात असताना लोकल रेल्वेतून पडले. त्यांना नंतर KM हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि तिथं उपचार सुरू असताना रुद्रांचं निधन झालं होतं. तर त्या रुद्र बोराळच्या या शहीद बांधवाच्या घरीही या दोन्ही या आजी आणि माजी मंत्र्यांनी मदत पोचवावी हीच आमची अपेक्षा आहे. एकंदरीत समाजात दोन्ही तऱ्हेची लोकं असतात. कोणी नुसतं ओढणार असतं तर कोणी सर्व काही करून त्याचं सढळ हस्ती इतरांनाही मदत करणारे पण असतात. आणि त्या या ह्याच्यातलेच परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि माजी आरोग्यमंत्री, धाराशिव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, परंडा भूमवाशीचे आमदार तानाजी सावंत हे पण करतात, हे दिसून आलेलं आहे. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जो शांतता सद्भावनेचं जुलूस काढण्यात येतो, तो जुलूस पैगंबर जयंती गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी होती आणि गणपती उत्सव सर्वत्र चालू असल्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील परांडा, धाराशिव येथील मुस्लिम बांधवांनी काल सोमवारी 8 सप्टेंबरला जुलूसची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या घेतलेल्या निर्णयाप्रमाणे काल धाराशिव शहरातील मुस्लिम बांधव, परांडा शहरातील मुस्लिम बांधव यांनी जुलूस काढला. जुलूस धाराशिवच्या जुलूसच्या मिरवणुकीत <clears throat> आशियातील दुसऱ्या क्रमांकाची समजली जाणाऱ्या मशिदीची प्रतिकृतीची हे रथ तयार केलेला होता आणि तो त्या जुलूसबरोबर संपूर्ण शहरातून फिरवण्यात आला. या जुलूस मिरवणुकीत शांतता राखण्याचं आव्हान सर्वच मुस्लिम नेत्यांनी केलेलं होतं आणि त्या जुलूस कमिटीचे अध्यक्ष माजी नगरसेवक यांनी खलील सय्यद यांनी सर्वांना तसं ही सूचना केलेल्या होत्या आणि त्यामुळं एरवी कधी या जुलूसात धांगडधिंगा नसतोच, हा जुलूस मग शांततेच्या मार्गानं पार पडला. एकंदरीत दोन्ही मुस्लिम आणि हिंदूंचा गणेश, मुस्लिमांचा मोहम्मद पैगंबरांचं हे आणि हिंदूंचं गणेश उत्सव हे उत्सव एकत्रच हे आल्यामुळं मग पोलिसांवर, जिल्हा प्रशासनावर ताण आल्याचं चित्र होतं. मात्र दोन्ही समाजांनी सलोख्यातून आपापसातील संवादातून यातून मार्ग काढला आणि त्यामुळं मग कुठंही गोंधळाचं असं वातावरण निर्माण झालं नाही. सोलापूर धुळे या राष्ट्रीय महामार्गावर अगदी चोराखळीचं कॉर्नर ते इंदापूरच्या कॉर्नरपर्यंत वाहनांची अडवून किंवा चालत्या वाहनावर चढून लूट होते. त्या घटना कमी होताना काही दिसत नाहीत, उलट अधूनमधून त्या घटना घडतच असतात किंवा आठवड्यातून एक दोन घटना घडतात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याला कारणही घडले. काल भर सकाळी 7च्या दरम्यान दोन चोरटे धावत्या ट्रकच्या वर चढलेले होते आणि वर चढून ते तिथून ताडपत्री कापून त्यातून त्या ट्रकमध्ये असलेलं सामान बाहेर टाकत होते. असं दृश्य एका कोणीतरी त्याचं व्हिडिओ चित्रीकरण केलं असून ही घटना रत्नापूर पाटी ते तेरखेड्याच्या दरम्यान काल घडलेली आहे. या रस्त्यावर रात्री एक दोनदा पोलीस पथक गस्त मारून जातं, मात्र पुढं दिवसा असं काय घडेल असं काय पोलिसांनाही सांगता येत नाही. आणि दिवसा सर्व जागे असतात, वाहतूक पण मोठ्या प्रमाणावर असते, पण तरीही हे चोर दरोडेखोर आपलं धाडस दाखवतात. उभ्या आणि धावत्या ट्रकवर चढून पण ते आपली हे करतात. कालही ज्या ट्रकवर ते चढले होते त्या ट्रकमधील बराचसा माल त्यांनी चोरून नेलेला आहे असं दिसतंय. आता ह्या व्हिडिओ चित्रीकरणावर हे त्यांचे चेहरे थोडे का होईना स्पष्ट दिसत आहेत. पोलीस हे कोण चोर दरोडेखोर आहेत त्यांचा तपास घेणार का, त्यांना ताब्यात घेऊन मग या पूर्वीच्याही चोरी दरोड्याच्या घटनांचं पर्दाफाश करणार का, याकडंच सतत सर्वांचं हे असणार आहे. आपण आता इथंच थांबूया. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.